दिवाळीच्या सुट्टीला कोल्हापूरला आली आहे आणि कोल्हापूरला आले म्हणजे तांबडा पांढरा रस्सा झालाच पाहिजे. तर आज आपण कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि सुकं मटण बघणार आहोत, पण माझ्या आईच्या पद्धतीने. तर चला बघूया. इथे आम्ही 1 किलो मटण आणलेलं आहे आणि आता आपण मटणाला फोडणी देणार आहोत. 2 चमचे तेल गरम केलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा थोडा घालणार आहोत. फोडणीसाठी अगदी कमी प्रमाणात आपल्याला कांदा, त्याचबरोबर आपण 2 ते 3 तमालपत्र त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि 2 दालचिनीचे तुकडे. सर्व गोष्टी आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. इकडे आपण मटणावरतीच बारीक चिरलेला टोमॅटो आणि मीठ लावून आपण मटण जे आहे ते मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट वगैरे काहीही ॲड करायचं नाही, नाही हळद आपल्याला ॲड करायची आहे, कारण आपल्याला आज पांढरा रस्सासुद्धा बनवायचा आहे, त्यामुळे आपण हळद स्किप करणार आहोत. फोडणी करताना फोडणी तयार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे मटण जे आहे मॅरिनेट झालेलं ते आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि झाकण ठेवून आपण त्याच्यावर थोडं पाणी घालून आपण हे मटण शिजवून घेणार आहोत. इकडे मसाल्यासाठी सुकं खोबरं, ओलं खोबरं अगदी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि ते छान भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत, तेलाचा वापर न करता. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपण दोन्ही खोबरी जी आहे ती भाजून घेतलेली आहेत. आपल्याला 2 मोठे चमचे तीळ घ्यायचे आहेत, तेही भाजून घ्यायचे आहेत. लसूण घ्यायचं आहे, एक 15 ते 20 पाकळ्या घ्यायच्या आहेत. सोबतच एक आल्याचा तुकडा आणि लसणासोबतच आपण थोडा कांदा अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे आणि 2 ते 3 लवंगासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. सर्व गोष्टी आपल्याला बारीक वाटून घ्यायच्या आहेत, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं. एका बाउलमध्ये आपल्याला 5 ते 6 काजू आणि 1 चमचा मोठा चमचा खसखस आपल्याला ॲड करून पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचं आहे व तेही वाटून घ्यायचं आहे. आता आपण सुकं बनवणार आहोत. सुकं बनवण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 2 ते 3 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि ते आपण त्या तेलामध्ये ॲड केलेले आहेत. सोबतच आपण मीठ टाकलेलं आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 2 बारीक चिरलेले टोमॅटो, हळद, सर्व गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. वरतून मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित सर्व गोष्टी आपण छान भाजून घेतलेल्या आहेत. नंतर जे वाटण केलं होतं त्यातलं अर्धं वाटण आपण सुक्यासाठी आणि अर्धं आपण रशासाठी वापरणार आहोत. अर्धं वाटण टाकून आपण वाटणाला तेल सुटूपर्यंत आपण भाजायचं आहे आणि काजू आणि खसखसची जी पेस्ट केली होती तीसुद्धा आपण ॲड करायची आहे. वाटण छान भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिजलेलं मटण जे आहे ते टाकणार आहोत आणि एक वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला, झाकण ठेवायचं आहे आणि मटण छान शिजवून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला ते कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. रश्याची तयारी करूयात. रश्यासाठी आपण काय केलं आहे, वेगळ्या सेपरेट भांड्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. सर्व गोष्टी भाजून झाल्यानंतर अर्धं वाटण जे राहिलं होतं आपलं ते त्याच्यामध्ये ॲड करून छान भाजून घ्यायचं आहे. सोबतच काजू आणि खसखसची पेस्ट टाकलेली आहे. इकडे आपण जे आळणी मटणचं पाणी काढलं होतं त्याच्यामध्ये भाजलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मग हा रस्सा जो आहे तो उकळी येण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता की किती छान रंग आलेला आहे आपल्या रश्शा. तेलावरती लाल तिखट टाकल्यामुळे रश्श्याला अतिशय सुंदर असा कट येतो आणि चवसुद्धा खूप सुंदर होते कोल्हापुरी मसाला वापरल्यामुळे, कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर जे आहे ते परफेक्ट आलेलं आहे आणि रश्श्याची चवसुद्धा अप्रतिम झाली होती. इथे आपलं मटणसुद्धा रेडी झालेलं आहे आणि पीसेस जे आहेत ते व्यवस्थित शिजले होते. आता आपण पांढरा रस्सा बनवूया. पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे एका नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी तयार पांढरा रस्सासाठी जो मसाला मिळतो बाजारामध्ये तो ॲड केलेला. पांढऱ्या रस्स्याच्या फोडणीसाठी आपण एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 मिरची चिरून टाकलेली आहे, सोबतच 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 ते 3 चक्री फूल आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत व त्या फोडणीमध्ये आपण जायपत्री पण टाकणार आहोत. 4 ते 5 काळी मिरीसुद्धा आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. फोडणी तयार झाली की आपल्याला अळणी पाणी जे आपण काढलं होतं मटणाचं ते आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. उकळी आल्यानंतरच आपल्याला जे आपण नारळाचं दूध बनवलं होतं व मसाला टाकला होता ते आपण या अळणी पाण्यामध्ये ॲड करणार आहोत. आपल्याला या पांढऱ्या रश्श्याला उकळी येऊ द्यायची नाही. सतत आपल्याला पळीच्या सहाय्याने आपल्याला हा रस्सा जो आहे तो हलवत राहायला हवा. आणि तुम्ही पाहू शकता की आपला जो पांढरा रस्सा आहे तो तयार झालेला आहे. अप्रतिम चव येते या पांढऱ्या रश्श्याची, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण Jeera rice बनवणार आहोत. जिरा राईससाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर व अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी आपल्याला बारीक वाटून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा पुन्हा जिरे टाकायचे आहेत आणि जी आपण बारीक पेस्ट केली होती ती आपण त्यामध्ये टाकणार आहोत. सोबतच मी ही पानं वापरली. ही पानं जी आहेत ती बासमती तांदळाचा वास येण्यासाठीची सुंदर पानं आहेत, त्याचा खूप सुंदर वास येतो. सोबतच आपण कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला. ह्या सर्व गोष्टी छान भाजल्या की आपण तांदूळ 4 वाटी घेतलेले आहेत, ते 4 वाटी तांदूळ आपण या मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत. उकळलेलं पाणी आपल्याला या तांदळात टाकायचं आहे आणि 2 शिट्ट्यांमध्ये आपला Jeera rice तयार आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी कमी वेळात आपला Jeera rice बनवून तयार झालेला आहे आणि अगदी मोकळा आणि व्यवस्थित आपला भात जो आहे तो कुकरमध्ये शिजलेला आहे.
Thambda Rassa आणि Jeera rice हे खूप भारी कॉम्बिनेशन आहे खाण्यासाठी. तुम्ही नक्की हा राईस जो आहे तो ट्राय केला पाहिजे. सॅलड बनवायची वेळ आहे. सॅलडसाठी बेसिक गोष्टी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ या गोष्टी ॲड करायच्या आहेत आणि सोबतच आपल्याला भरपूर सारं दही वापरायचं आहे आणि रायता किंवा आपण जे सॅलड म्हणतो ते आपलं बनवून तयार. नुसता कांदा आणि टोमॅटो पानावरती वाढण्यापेक्षा सॅलड खूप सुंदर दिसतं प्लेटिंग करताना. मऊ मऊ चपातीसाठी मी आधीच तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की पीठ कसं मळायचं आहे आणि ह्या कोल्हापुरी मोठ्या मोठ्या चपात्या आपल्या बनवून तयार आहेत. Kolhapuri sukka, Thambda Rassa, त्यानंतर आपला पांढरा रस्सा, हे प्लेटिंग जे आहे ते अप्रतिम झालेलं आहे. चव भन्नाट झाली होती. तुम्ही ही रेसिपी मस्ट ट्राय आहे, तुम्ही सर्वांनी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही Kolhapuri thali. तुम्हाला जर या रेसिपीज आवडल्या असतील, ही थाळी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, लाईक करा. See you in the next video.